हां, आवाज येईल आता. राईट, आवाज बंद झाला होता तर. शिष्यवृत्ती परीक्षा उत्तरतालिका पेपर 1 मराठी व गणित. आणि बघा, 9 फेब्रुवारी आज हा पेपर झाला. कोणाला किती गुण मिळालेत कमेंट बॉक्समध्ये टाका. ही उत्तरसूची पाठ सांगतो सगळी, पटपट चेक करा आणि किती गुण मिळालेत नंतर कमेंट बॉक्समध्ये सांगा. 75 प्रश्न असतात आणि 150 गुण असतात. ठीक आहे. आजचा हा पेपर मराठी आणि गणिताचा भाग 1, प्रथम भाषा व गणित. चला फास्ट एकदा बघा, फास्ट. पहिला प्रश्न आहे, खाली दिलेल्या ओळीतील क्रियापद ओळखा. गाणे गाऊन मला उठविसी मित्र जीवाचा खरा. आता इथं मी असं चौकोन केलेलं आहे ना, ते उत्तर आहे उठविसी, है ना. उठविसी उत्तर आहे. चौकोन केले आणि दोन टीका केल्या ते राईट आहे. उठविसी आलं का रे? उठविसी क्रियापद आहे. दुसरा प्रश्न, खाली दिलेल्या पर्यायातून पुल्लिंगी शब्द ओळखा. ती पोळी, ती थाळी, ती चाळी, तो माळी. Option number C.
खाली दिलेल्या पर्यायातून वचन प्रकारानुसार वेगळा शब्द. लिंबू एकवचन, मूल एकवचन, देव एकवचन, देव एकवचन अनेक वचन दोन्ही असते. संत्रे अनेक वचन, संत्री एकवचन, संत्रे अनेक वचन, ऑप्शन नंबर बी. चला नंतर उद्देश भाग ओळखायचा आहे. खो खोच्या आजच्या सामन्यात मानसीचा धाकटा मुलगा चांगला खेळला. चांगला खेळणारा कोण? मानसीचा धाकटा मुलगा. कोण न प्रश्न विचारायचा? चांगला खेळणारा कोण? मानसीचा धाकटा मुलगा. किती अशुद्ध शब्द आहेत? शुद्ध म्हणजे बरोबर, अशुद्ध म्हणजे चूक. बघा प्रशिक्षक एक चुकीचा आहे. थांबा थांबा, प्रशिक्षक नाही, किती चुकीचे आहेत बघा. क्रीडा महोत्सव एक चुकीचा आहे. क्रीडा महोत्सव, निरीक्षण 2, दूरचित्रवाणी 3, मानवनिर्मित 4, ग्रामगीता 5. क्रीडा महोत्सव 1, निरीक्षण 2, दूरचित्रवाणी 3, मानवनिर्मित 4, ग्रामगीता 5. 5 शब्द अशुद्ध आहेत. किती शब्द? 5 शब्द. सगळ्यांनी व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा, कारण हा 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 हा. बघा सहावा प्रश्न, जत्रेसाठी गावोगावचे नामवंत रिकामी जागा आले होते. त्यांचे त्याच्यानंतर त्यांचे काय पाहण्यासाठी? त्यांचे नृत्य, द्वंद्व, सादरीकरण, कला आविष्कार. म्हणजेच चारही ऑप्शन आपल्याला म्हणजे कन्फ्यूज आहेत. प्रत्येकाची पिळदार रिकामी जागा प्रेक्षकांची. आता पिळदार शैली नसती, कला नसती, शरीरयष्टी है ना. ऑप्शन नंबर शरीरयष्टी म्हणजे 2. ऑप्शन नंबर किती? 2. त्याच्यानंतर आता शरीरयष्टी, शरीर चांगलं शरीर, त्यांचे रिकामी जागा पाहण्यासाठी आता सादरीकरण ते कसे है ना सादर करतात. जत्रा होती, जत्रेमध्ये काय आले होते? मल्ल आले होते. मल्ल म्हणजे काय? पहिलवान, मल्ल. ठीक आहे. म्हणजे काय ते ऑप्शन नंबर है ना. बघा मी कालच तुम्हाला म्हणलं होतं बाबा, 3 वरून 2 घ्या, 2 वरून 1 घ्या. खाव्या अंधिली धार, कमेंट बॉक्समध्ये सांगा खाव्या अंधिली धार.
याचं काय येईल? 2 येईल का? त्याच्यानंतर शरण जाणे. शरण जाणे म्हणजेच काय? नाक घासणे. शरण जाणे म्हणजे काय? नाक घासणे. नंतर काय म्हणते? ग वंजतर, गरजवंत. काय बनते शब्द? गरजवंत. बघा 11 नंबर. तुम्ही आता ह्याच्यावरून तुमचा चेक करा, मागं पुढे असताना काय अडचण नाही. आणि शेवटचं अक्षर काय येते? त येते, गरजवंत है ना, गरजवंत. 12 नंबर, कविताच्या धावण्याच्या गतीकडे विजेंद्र सिंग यांनी लक्ष पुरवले आणि त्याची प्रचिती म्हणजे कविताचे यश. प्रचिती म्हणजे काय? अनुभव. अधोरेखित शब्दाचा समानार्थी शब्द. प्रचिती म्हणजे अनुभव. इथं काय टाकायचं? पहिल्या ह्याच्यात काय टाकायचं, दुसऱ्या ह्याच्यात काय टाकायचं, तिसऱ्या ह्याच्यात, चौथ्या ह्याच्यात. बघा 3 नंबर, आरास, आरती, आसन, आरंभ, प्रारंभ. 14 नंबर, काटे केतकीच्या झाडा आत जन्मला केवडा, संत शेख महम्मद है ना, यांच्या या पंक्ती आहेत, ओवी आहेत. उत्कृष्ट, उतार, उत्तम, उतरण, उत्तेजन हे शब्द वर्णानुक्रमे लावल्यास मध्यभागी काय येईल? तर मध्यभागी काय येईल? उत्कृष्ट है ना. अलंकारिक नसलेला अहिल्याबाई. त्याच्यानंतर 17 नंबर, तोंडातोंडी चालत आलेली गोष्ट दंतकथा. बघा मी हे असं चौकोन केले ते उत्तर आहे बरं, हे चौकोन केले ते, हे बघा हे असं चौकोन केले ते उत्तर आहे. कोणतं चौकोन आयत कळते का नाही रे? आयत हे असं, ठीक आहे. आता हे आपल्या विद्यार्थ्यानं केलेलं आहे असं, ठीक आहे. ताईनं केलेलं आहे, ताईचं चुकलेलं आहे. ताईनं भाकड कथा केलेलं आहे, ठीक आहे, चुकलेलं आहे. तर प्राणी व त्यांचा निवारा यांचे जोडीतील चुकीचा पर्याय, घोड्याचा तबेला बरोबर आहे. सिंहाची जाळी, सिंह जाळीमध्ये राहते का रे सिंह? नाही. चुकीची जोडी ती आहे. हत्तीचा हत्तीखाना, पिलखाना, पोपटाची ढोली बरोबर आहे. युजर वापरकर्ता बघा म्हणजे 3 नंबर येते. याचं काय येते? 3 नंबर. खाली दिलेल्या पर्यायातील चुकीची जोडी, युजर वापरकर्ता बरोबर आहे, 3D त्रिमिती बरोबर आहे, डिस्क तबकडी बरोबर आहे, वेब आंतरजाल चुकीचं आहे. सौंदर्यम सौंदर्यम सौंदर्यम. तर मी वाचित नाही उतारा, कारण उतारा वाचाय टाईम लागेल. माणसाचे बाह्य सौंदर्य कशाने वाढत नाही? बाहेरचं सौंदर्य उंची वस्त्राने वाढते, मूल्यवान दागिन्याने वाढते, दिखाऊ दागिन्याने वाढते. बाहेरचं सौंदर्य आपण दिसतात कसे, पण विचाराने नाही वाढणार. ठीक आहे.
विचाराने. वरील उतार्याशी विसंगत असणारं विधान. शरीर विसंगत म्हणजे वेगळं. खऱ्या दागिन्यांनी देह सुंदर करता येते. त्याच्यानंतर आहे काया सजवली की आपण देखणी दिसतो. सुंदर अलंकारामुळे आपले रूप सुंदर दिसते. मग ऑप्शन नंबर काय येईल? 1 येईल. ठीक आहे. शरीर शृंगारण्यासाठी फार परिश्रम करावे लागतात, हे चुकीचं आहे. विसंगत म्हणजे विसंगत आहे. मेहनत करणे, परिश्रम करणे तर सगळ्यांना माहीत आहे. कधी आठवण लपलेली असते हृदयाच्या बंद कप्प्यात, कधी आठवण लपलेली असते वसंतातल्या गुलमोहरात, कधी ती लपलेली असते सागराच्या अथांग निळाईत, तर कधी लपलेली असते बहरलेल्या चैत्रपालवीत. या साऱ्याभोवती फिरत असतो श्वास आपला मंद धुंद, आणि यातूनच मग दरवळतो तो आठवणीचा बकुळगंध. बकुळा नाही रे, आठवण कुठे लपलेली नसते. चैत्र पालवीत आहे, सागराच्या निळाईत आहे, हृदयाच्या कप्प्यात, वसंतातल्या, आता इथे दिले वसंतातल्या मोहरात आणि इथं आहे सॉरी वसंतातल्या मोहरात, वरी दिले वसंतातल्या गुलमोहरात. ठीक आहे. समानार्थी शब्द कवितेत आलेला आहे. तन्मय, मंद, धुंद. तन्मयचा आलेला आहे धुंद, तन्मय, धुंद, तन्मय, तन्मय. ठीक आहे, धुंद. आठवणीचा बकुळ गंध असं का म्हटलं आहे? कारण त्यांच्यामुळे श्वास मंदावतो. ऑप्शन नंबर 4. गणित आहे तुमचा आवडता विषय आहे. बापरे, गणित आवडता विषय आहे. कोणाचे किती यायले तर तुमचा संच कोणता बी असो, ए असो, बी असो, सी असो, डी असो, काही घेणं देणं नाही. सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा. माझ्यासोबत 101 जण आहेत आणि लाईक फक्त कमी येतात, तर मार्क <laughs> लाईक केलं तर मार्क मिळतील <laughs> असं नाही रे बाबा. ठीक आहे, बघ हो, तुम्ही आता सगळेजण पाचवी नवोदयची तयारी केली होती. गणित तर लय सोपं गेलं. पाचवी स्कॉलरशिपमधून तुम्हाला ह्या पेपरमध्ये किती मार्क मिळतात ते कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचं. ठीक आहे, कमेंट बॉक्समध्ये सांगा नंतर किती मार्क मिळतात तर. ठीक आहे, ह्याच्यात तुम्हाला 100च्या वर जर मिळाले बाबा, 150पैकी 100पेक्षा जास्त मिळाले तर समजायचं पात्र झालात. ठीक आहे, 120 तर मिळायच पाहिजे. बघा, 58,700 दशक स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत हजार स्थानच्या अंकाच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? 1/400. 5 असा प्रश्न बघा, 5ला स्टार हे आहे, 1ला अंडरलाईन आहे. दर्शनी किमतीचा गुणाकार म्हणते ऑप्शन नंबर 1. चुकीचे म्हणते, चुकीचं, मग ऑप्शन नंबर 4 चुकीचं आहे. ठीक आहे, 5725 भागिले जर केलं तर चुकीचं येते. 29 नंबर, आता आमच्या दिदीने इथं चूक केली, ऑप्शन नंबर 3 येते. 5 0 4 8 6 हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून 8ने निशेष भाग जाणारी, तर 8ने निशेष भाग जाणारी तिने 1 केलंय तर 1 40, 540ला 8नं भाग जात नाही. 8 45, 8 8 48, 6 उरतात, म्हणजे ऑप्शन नंबर 3 येते राईट. रशीद भाईचं गणित आहे, रशीद भाई तर तुम्हाला माहीतच आहे. आणि 37 रुपये प्रति किलो दराने 27 किलोग्रॅम साखर आणली, त्याने सर्व साखर 940 रुपये विकली. तर 37 आणि 27चा गुणाकार करायचा, जे गुणाकार येते ते 940मधून वजा करायचा. रशीद भाईला तोटा होते, नुकसान होते. ऑप्शन नंबर डी, 59 रुपयाचं नुकसान होते. दर साल दर शेकडा 6,000 रुपयाचे 12.5% दराने 3,750 रुपये होण्यासाठी 3,750 किती कालावधी लागेल? तर 3 वर्षाचा कालावधी लागेल. किती वर्षाचा? 3 वर्षाचा. आरोहीताई हे आरोहीताईनं दुकानातून 17 रुपयाचं दही आणलं, 72 रुपयाचं दूध, 56.75 रुपयाचा पनीर, सगळ्याची बेरीज केली. तिनं दुकानदाराला 200 रुपयाची नोट दिली. तर ऑप्शन नंबर 3, ऑप्शन नंबर 3 तिला दुकानदार किती वापस देईल? 23,500, 23 किलो म्हणजे 23,500 आणि हे 21,750 याची बेरीज केली तर ऑप्शन नंबर 1 येते. 45,700, सॉरी 45,250, ऑप्शन नंबर 1. चला वागो हो, कमेंट बॉक्समध्ये सांगा उत्तर. ह्याचं उत्तर काय येते? ह्याची बेरीज तर येईना का रे कोणाला? बेरीज सहज येते, ऑप्शन नंबर 3. उतरत्या क्रमाचं गणित आहे, मी आता करून दाखविणार नाही. उतरत्या क्रमाचं गणित आहे, पहिला आणि मधला अपूर्णांक याची बेरीज जर केली असता तर उत्तर काय येते? 7/2, 7/2. बघा तुम्ही आता ते प्रश्न, तुमचा संच ए असो, बी असो, सी असो, डी असो, काही घेणदेण नाही. तुम्ही मागं पुढे बघा, मागं पुढे बघून करा. ही आहे उत्तर तालिका मराठी आणि कशाची? गणिताची, पेपर 1ची. पेपर 1ची आन्सर शीट आहे वाघ हो.
शेखर दादाचं गणित आहे. शेखर दादा आता तुमचा सी संच असला तरी शेखर दादाचं गणित बघा, मागं पुढे गणित असतात. याचं उत्तर शेखर दादाचं उत्तर आहे. मी आता सगळं स्पष्टीकरण नाही होणार. तर ऑप्शन नंबर बी 137.5. शाळेला सोमवार दिनांक 2 मे 2022 पासून 32 दिवसांची सुट्टी. तर शाळा 3 जानेवारीला सुरू होईल, म्हणजे शुक्रवारी. ठीक आहे. राहुल दादाचं गणित आहे. राहुल भाऊ की जय. आणि याच्यात राहुल भाऊला 58,500ला सायकल घेतली, मोटरसायकल विकली 64,000ला. राहुल भाऊला नफाच नफा झाला. किती नफा झाला? 5,250 रुपयाचा नफा झाला. चला आणि लास्टला मला उत्तर सांगा, किती मार्क मिळाले तर सांगा बाबा. इष्टिका चितीला तर मी कित्येक वेळा तुम्हाला सांगितलं होतं, इष्टिका चितीला पृष्ठे 6 असतात म्हणून पृष्ठे 6 आणि कडा 12. ऑप्शन नंबर 3. सोबतच्या आकृतीत त्रिकोण किती? तर ह्याचं आलं असेल तुम्हाला उत्तर दसा 41 नंबर. दसादशा 8 दराने 3,500 रुपयाचे सरळ व्याज 560 रुपये. किती रुपये? 560. आणि हे मोराचं पक्षी, पोपट, मोर, घार, सुतार पक्षी हे आलं का नाही रे? पोपटांची संख्या सुतार पक्ष्यांच्या संख्येपेक्षा कितीनं जास्त आहे? तर 16ने जास्त. हे पण आलं का बघा एकदा. तुमचं मागपुढे असन है ना, मागपुढे असन काय अडचण नाही, इकडचं तिकडं बघा, पानं बदलून बघा. मग तर एकदा टीका करून घ्या अशा, है ना. मी कशा आयताकृती अशा टीका केल्या तशा टीका करून घ्या पेन्सिलनं. मग कोणते कोणते आले तर बघा. आता हे दीदीचं माझं एकच आलं, समजा तिचं बी 3च आलं आणि उत्तर बी 3च आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर मोरांच्या संख्येचं बघू. आता दीदीचं बी 2च आलं ह्या, हे पेपर आहे आणि उत्तर बी 2च आहे, शेकडा 20%. एका आयताची परिमिती 38 आहे, लांबी 12 आहे, तर त्या आयताचं क्षेत्रफळ म्हणजे हे तिचं बी 4च आहे, माझं सुद्धा 4च आहे. बापरे, यम बरोबर 4, एन बरोबर 2, एम बरोबर 4, एन बरोबर 2, आणि ह्याचा गुणाकार आता बघा, उत्तर बी 2च आहे आणि हे पेपरच्या विद्यार्थ्याचं पण 2च आहे. ठीक आहे, म्हणजे सेम टू सेम आहे. जॉनचं गणित तिला अवघड गेलं होतं काही की, है ना. याचं उत्तर येतं 2 रिम कागदापैकी 2 रिम म्हणजे 480, एका रिममध्ये 2 रिममध्ये 960, 960 पैकी 40 डझन, 40 डझन म्हणजे किती? 40 12 12 चौकाट 480 है ना. वापरले आणखी 2 दस्ते खराब झाले, एका दस्त्यात 24, दोन दस्त्यात 48, सगळं 392 येते का? 432. ठीक आहे, सगळं उरतंय. बघा इकडं ते सांगू का गणित? बघा, 2 रिम म्हणजे किती? 960. 2 रिम म्हणजे किती? 960. एका रिममध्ये 480, 2 रिममध्ये 40 डझन, एका डझनात 12, 40 डझनात 12 चौक 48, 480 वजा करा. वजा जर केलं तर किती उत्तर येते? अरे हेच फिरायले. 0, 16तून 8 गेले 8, 8तून 480. 480 पैकी 2 दस्ते खराब झाले. मग 480 पैकी किती खराब झाले माहिती आहे का? 2 दस्ते म्हणजे एका दस्त्यात 24, एका दस्त्यात 24, 480 पैकी 24 खराब झाले. मग किती राहिले? 10तून 4 गेले 6, 7तून 2 गेले 5, 456. तर किती कागद शिल्लक राहिले? एका ग्रोसमध्ये 144. थांबा थांबा, कुठतरी चुकतंय. बघा, एका रिममध्ये 480, 2 रिममध्ये 480 गुणिले 2 किती येतात? 960. 960, 960. त्याच्यातून 40 डझन, एका डझनात 12, 12 24, 32, 12 चौक 48, 480, 0, 16तून 8 गेले 8, 8तून 4 गेले 480. वजाबाकी चुकली होती ना रे. 480मधून 48 गेले. 480मधून 2 दस्ते म्हणजे 48 मायनस करा. 10तून 8 गेले 2, 7तून 4 गेले 3, 432. 432 म्हणजेच किती ग्रोस? 432 म्हणजेच 3 ग्रोस. 432 म्हणजे 3 ग्रोस. एका ग्रोसमध्ये 144 गुणिले 3 करा. 3 चौक 12, चला 1, 3 चौक 12 1 13, चला 1, 3 1 3 1, 432. Same to same. 3 gross म्हणजे 432. 40 दशक गुणिले 10 दशक ह्याचं तर आला असन option number D, option number 4. 48 number हे तर सगळ्यांना माहिती आहे, 1/3. ह्याच्यामध्ये ही पदावली आली होती का नाही तुम्हाला? 49 नंबर आहे. हे मागं पुढे प्रश्न असू शकते, तर हे उत्तर आहे पदावलीचं. अधिक, मग गुणिले, मग वजा, मग भागिले. बघा लक्ष द्या, अधिक, गुणिले, वजा, भागिले.
50 नंबर, लहान संख्या आणि तिची तिप्पट 15,238, 15,238. आयुष भाऊचं गणित आहे. आयुष भाऊनं 3.75 लाख रुपयाला ट्रॅक्टर घेतला आणि 65,500 रुपयाला मळणी यंत्र हालियर हालियर, तर दोघांची किंमत किती? 4,40,000. आणि 7/17 वजा 19/51 आहे ना, 19/51, ऑप्शन 1. सईताईचं गणित आले. सईताई म्हणतात दररोज 11.5 112 मीटर फिरते, असे 5 राऊंड मारते, म्हणजे 560 मीटर, 560. सांगलीहून एक रेल्वे निघाली सकाळी 10 वाजून 20 मिनिटाला सोमवारी आणि पोहोचली 2 वाजून 15 मिनिटांना. याचं उत्तर 1 नंबर येते. प अधिक 14, याचं उत्तर प अधिक 18, 56 नंबर. कपाटाचं गणित आलंय. कपाटाचं गणित हे तर नवोदयमधलं फेमस गणित होतं. शिष्यवृत्तीला आलंय 7,000 उत्तर. ठीक आहे, आता स्पष्टीकरण थोडंसं सांगू का नको सांगू? 200 रुपयाच्या 40 नोटा आहे तर लय सोपं होतं. 200 रुपयाच्या 40 नोटा तर देऊन 500 रुपयाच्या किती नोटा मिळतील? हे दोन कटले, हे दोन कटले, पंचा 48, 8 दोन्ही 16, 16 नोटा. ऑप्शन नंबर किती? 16 1. कोणती संख्या 17ने विभाज्य नाही, 17च्या पाड्यात येत नाही? Option number 1. शामरावचं गणित आले. शामराव बाबा की जय, शामराव बाबाचा हे जे असो, श्याम भाऊ की जय. म्हणजे प्रत्येक नोटा किती होत्या? 5 रुपयाच्या 9 नोटा, 10 रुपयाच्या 9 नोटा, 50 रुपयाच्या 9 नोटा आणि 100 रुपयाच्या सुद्धा किती नोटा? 9 नोटा. सगळ्याची बेरीज करा, 5 9 45, 10 9 90, 50 9 किती? 100 9 900. आणि सगळ्याची बेरीज जर केली तर 1485 येते आहे, म्हणजे 9 9 नोटा. ऑप्शन नंबर 1. हे सगळा पेपर मी काय केला, कोरा पेपर नाही घेतला, म्हणजे हे तुम्हाला बी कळालं पाहिजे तुम्हाला कसा चेक करायचा, त्याच्यामुळे हा पेपर घेतला आहे मी. अरे अरे हे पेपर एक आहे कार्यकर्ते, हे एक नंबरचा पेपर आहे. किती नंबरचा? 1 नंबरचा पेपर आहे. चला 23 मिनिट झालेत आपले, अजून 10 मिनिट बाकी आहेत. किती मिनिट बाकी आहेत? 10च मिनिट बाकी आहेत. सगळ्यांनी व्यवस्थित चेक करा.
10 मिनिट घेऊता, नंतर दुसरा पेपरचे आन्सर शीट टाकतो. याचं झालं, याचं नंबर 1 आलं, 17 न विभाज्य 217 आलं, याचं 9 आलं. बघा 25 न एका संख्येला 25 न भागल्यास बाकी 26, भागाकार 26 बाकी 2 है ना. त्याच संख्येला उत्तर किती येतं? 21 22. ह्याचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकात केलं तर 26/7 येते. किती येते? 26/7. एका बागेत निलगिरीचे 36% झाड लावले, 450 झाडे, एकूण 450 येतं, 450चे 36% काढा, 162. वर्तुळाच्या सर्वात मोठी जीवा म्हणजे व्यास 15 सेंटीमीटर तर त्रिज्या 7.5, त्रिज्या सर्व लहान. 60 या संख्येचे विभाजक 12 आहेत, 75चे 6 असतात, मग 6 न 60चे जास्त येणार. सहमूळ संख्यांच्या 3 जोड्या आहेत, 16 61 21 22 17 19, ज्यांचा मसावी 1 येते 3. स्थानिक किमतीचा गुणाकार येते ऑप्शन नंबर 4. चला 56 मीटर लांबीच्या दोरीचे 8 मीटर प्रमाण लांबीचे तुकडे करा. दोरी किती ठिकाणी कापावी लागेल? दोरी जर 7 ठिकाणी कापली तर तुकडे 8 होताना 8 7 56. 8 मीटरचा एक, बघा 56 मीटर लांबीच्या दोरीचे 8 मीटरचा एक याप्रमाणे समान लांबीचे तुकडे करण्यासाठी दोरी 7 ठिकाणी कापावं लागेल है ना. 68, 1200चे 15% म्हणजे किती येतात? 180, 1200चे 15%, 1200चे 15%, 120चे 15%, 0 0 कटला, 5 2 10, 5 3 15, 6 3 18, 8 है ना, 6 3 18, इकडं 18 तर इकडं बी 18च आणण्यासाठी काय करावं लागेल? 150 घ्यावं लागेल. तिथं काय घ्यावं लागेल? 150 बाई. किती बाई? 150 बाई. लघुकोनांची संख्या विशाल कोणाच्या संख्येपेक्षा 6. 12,750, 12,750 कसे असतात? तर 12,750, 12,750. 71चं याचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकात दशांश केलं तर 7.06, 7.06. असत्य म्हणजे चुकीचं विधान, ह्याचं ऑप्शन 3 येतंय. 73चं बघा, 73चं 5 अंकी मोठ्यात मोठी संख्या, त्याचं 98,998, एक घड्याळ 4560ला एकलं, 470 नफा, त्याचं उत्तर 3 नंबर. बघा डब्बा केलाय, डब्बा केलाय आणि 1 तास 22 मिनिट 15 सेकंदाचे एकूण सेकंद 4935 सेकंद. चला कोणाला किती मार्क आले कमेंट बॉक्समध्ये सांगायचे, ठीक आहे. कोणाला किती मार्क आले कमेंट बॉक्समध्ये सांगा. हा पेपर होता 1, किती मार्क आलेत कमेंट बॉक्समध्ये सांगा, ठीक आहे.
किती मार्क आलेत कमेंट बॉक्समध्ये सांगा. म्हणजे प्रश्न किती आले तर 75 पैकी, 75 पैकी आहे ना, किंवा कमेंट बॉक्समध्ये उत्तरं पाठवा. ठीक आहे, सगळ्यांनी हे व्हिडिओ शेअर करा सगळ्यांपर्यंत. धन्यवाद बाबू. लगेच इंग्लिश बुद्धिमत्तेचा पेपर.